नमस्कार, मी स्नेहल घारपणकर, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. येत्या 2 महिन्यात होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकांपूर्वी आंतरराज्य तसेच आंतरराष्ट्रीय सीमा चौक्यावर लक्ष ठेवण्यासाठी त्यांना अधिक मजबूती देण्याचा निर्णय समन्वय बैठकीत घेण्यात आला.
निवडणुकीवर परिणाम होऊ शकणाऱ्या चलन, मद्य आणि इतर वस्तूंची अवैध वाहतूक रोखण्यासाठी दक्षता घेण्याच्या सूचना यावेळी कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि बेळगाव प्रशासनाला दिल्या आहेत. येथील रेसिडेन्सी क्लब येथे झालेल्या या बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आढावा घेतला. कोल्हापूरच्या सीमेला लागून असलेल्या कर्नाटक जिल्ह्यातील व लगतच्या इतर जिल्ह्यातील अधिकाऱ्यांनी या चर्चेत भाग घेतला. निवडणूक आदर्श आचारसंहितेचे कोणतेही उल्लंघन होणार नाही याची खात्री करण्यासाठी दोन्ही राज्यातील व शेजारील जिल्ह्यांच्या अधिकाऱ्यांनी संपूर्ण समन्वयाने सहमती दर्शवली.
शाहू छत्रपती हे माझे सर्वस्व आहेत. त्यांना खासदार म्हणून दिल्लीला पाठवायचे एवढेच उद्दिष्ट माझ्यासमोर आहे. त्यामुळे लोकसभेला राज्यभरात कुठेही स्वराज्य संघटना लोकसभेची निवडणूक लढणार नसून आमची सर्व ताकद कोल्हापुरात एकवटणार असल्याचे माजी खासदार संभाजीराजे यांनी बुधवारी स्पष्ट केले.
येथील न्यू पॅलेसवरील कार्यालयात ते पत्रकारांशी बोलत होते. संभाजीराजे यांनी यावेळी सर्व चर्चांना पूर्णविराम देत केवळ शाहू छत्रपतींच्या विजयासाठी पडेल ते कष्ट करणार असल्याचे जाहीर केले. संभाजीराजे म्हणाले, अजूनही महाविकास आघाडीकडून काही गोष्टी स्पष्ट व्हायच्या आहेत, परंतु शाहू छत्रपती लोकसभेच्या रिंगणात असून त्यांची आणि लोकांचीही इच्छा पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे. त्यांच्या विजयापुढे माझ्या सर्व आकांक्षा दुय्यम असून आमचं घर किती एकसंध आहे हे दाखवण्यासाठीच नुकताच माझा आणि त्यांचा एक फोटो सोशल मीडियावर शेअर केला होता.
गोकुळ दूध संघाच्या मुडशिंगी येथील पशुखाद्य कारखान्यात वाहतुकीचे अंतर वाढवून सुमारे 35 लाखांचा अपहार झाला आहे. ही वाहतूक संस्था संघातील एका जबाबदार पदाधिकाऱ्याशी संबंधित असून अपहाराचे प्रकरण बाहेर आले. यामध्ये एका अधिकाऱ्यासह 4 कर्मचाऱ्यांचा सहभाग असून एका कर्मचाऱ्यावर हे प्रकरण लादण्याचा प्रयत्न झाल्यानंतर ते उफाळून आले.
हे प्रकरण फार ताणू नये यासाठी पैसे भरण्यासाठी बुधवारी धांदल सुरू झाली होती. गोकुळच्या मुडशिंगी पशुखाद्य कारखान्यातून दूध संस्थांना वेगवेगळ्या वाहतूक संस्थांच्या माध्यमातून पशुखाद्यांचा पुरवठा केला जातो.
या संस्थेकडून विविध गावातील दूध संस्थांना पशुखाद्याचा पुरवठा होतो. मात्र प्रत्यक्षातील वाहतुकीचे अंतर व खर्ची टाकलेले अंतर यामध्ये तफावत आढळली आहे. गेली अनेक महिने अशा प्रकारे वाहतूक यंत्रणेकडून लूट सुरू होती. अशा प्रकारे अंतर वाढवून सुमारे 35 लाखांची लूट केल्याचे उघड झाले आहे.
कोल्हापूरचा पुरोगामी विचार दिल्लीत पाठवायचा असेल तर श्रीमंत शाहू महाराज सक्षम उमेदवार आहेत. महायुतीच्या नेत्यांना शाहू महाराजांबद्दल आदर वाटत असेल तर त्यांना बिनविरोध लोकसभेवर पाठवावे, असे आवाहन काँग्रेसचे विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत केले.
ते म्हणाले, राज्यातील महाविकास आघाडीकडून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सकारात्मक चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडीमध्ये कोणताही वादविवाद नाही. आमचे धोरण पक्के आहे. भाजपविरोधात आमची लढाई आहे. कोल्हापूर लोकसभेची जागा महाविकास आघाडीतील महत्त्वाचा पक्ष असलेल्या काँग्रेसकडे राहावी यासाठी प्रयत्न केले, त्याला यश आले. कोल्हापूरने संपूर्ण देशाला पुरोगामी विचार दिला आहे. हा पुरोगामी विचार दिल्लीत पाठवायचा असेल तर शाहू महाराजांना विजयी करण्याची भूमिका कोल्हापूरकर घेतील. महायुतीचे नेते श्रीमंत शाहू महाराज यांच्याविषयी आदर व्यक्त करतात. शाहू महाराजांनी राजकारणात येऊ नये असेही मत व्यक्त करतात. मात्र कोल्हापूरच्या श्रीमंत शाहू महाराजांविषयी महायुतीच्या नेत्यांना खरेच आदर असेल तर त्यांनी शाहू महाराजांना लोकसभेवर बिनविरोध पाठवावे.
बनावट परवान्याच्या आधारे सीपीआरला सर्जिकल साहित्यांचा पुरवठा करणाऱ्या येथील न्यूटर एंटरप्राइजेस कंपनीला काळ्या यादीत टाकण्याची शिफारस वैद्यकीय शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर दिलीप म्हैसेकर यांच्या अध्यक्षतेखालील चौकशी समितीने बुधवारी केली.
अखेर शासनाच्याच चौकशी समितीने कंपनीविरोधात अहवाल दिला असून आता तातडीने कारवाईची गरज आहे. या कंपनीला कोणत्याही खरेदी प्रक्रियेत काम किंवा पुरवठा आदेश देऊ नयेत असेही आदेश नमूद करण्यात आले आहेत. सीपीआरसाठी सर्जिकल साहित्यांची गरज असल्याने प्रत्येकी 4 कोटी 99 लाखांचे असे दोन प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात आले होते. त्यांना जिल्हा नियोजन समितीतून मंजुरीही देण्यात आली. यानंतर जीएम पोर्टल्सवर निविदा प्रक्रिया राबवून न्यूटन एंटरप्राइजेसला हे साहित्य पाठवण्याचा ठेका देण्यात आला. एकूण निविदा रकमेपैकी सुमारे 8 कोटी रुपयांची बिले कंपनीला अदा झाली आहेत.
सध्याच्या बाजारभावाप्रमाणे किमान 100 कोटी रुपये किमतीची कावळा नाका येथील स्टेट हाऊसची जागा 60 वर्षे कराराने थेट खासगी बिल्डर्सच्या घशात घालण्याचे पाप महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने केले आहे. कोल्हापूरच्या माथी टोल लादण्याचे कामही याच महामंडळाचे होते.
एवढ्या कमी किमतीत या जागेचा लिलाव करताना बिल्डर्सने महामंडळाच्या अधिकाऱ्यांचे आणि अन्य कुणाचे कुणाचे खिसे किती भरले याचीही चौकशी होण्याची गरज आहे.
पूर्ण 60 वर्ष कंपनीने रस्ते महामंडळास वार्षिक 4,29,000 रुपये भाडे द्यायचे आहे. कावळा नाका स्टेट हाऊस म्हणून बी ग्रेडमधील हेरिटेज वास्तू अशी ओळख असलेल्या या जागेवर मागच्या 5-6 वर्षापासूनच काहींचा डोळा होता. एकूण जागा, त्यावर होणारे कमर्शियल बांधकाम, त्याचा तिथे असलेला दर या सगळ्यांचा विचार केल्यास ती 100 कोटींची असल्याचे या क्षेत्रातील जाणकारांचे म्हणणे आहे. त्यामुळे महापालिकेच्या अधिकाऱ्यांवरही आपल्याला हवा तसा अहवाल देण्यासंदर्भात कमालीचा दबाव होता.
केंद्रीय निवडणूक आयोगाला निवडणूक रोखे व्यवहाराचा तपशील देण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने आदेश देऊनही तो न पाळणाऱ्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या विरोधात कोल्हापुरातील दसरा चौक शाखेसमोर बुधवारी इंडिया आघाडीच्या वतीने निदर्शने करण्यात आली.
15 फेब्रुवारी 2024 रोजी सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक रोखे कायदा असंवैधानिक ठरवून रद्द करण्याचा निकाल दिला. निवडणूक रोख्यांची विक्री आणि खरेदी करण्याचा त्या कायद्याने केवळ आपल्या स्टेट बँक ऑफ इंडियाला अधिकार होता. त्या निकालाने 12 एप्रिलपासून आजतागायत झालेल्या या रोखे व्यवहाराचा सर्व तपशील निवडणूक आयोगाला देण्याचा आदेश दिला आहे. तो तपशील निवडणूक आयोगाने 13 मार्च 2024 पर्यंत जनतेच्या माहितीसाठी त्यांच्या संकेतस्थळावर जाहीर करण्याचाही सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिला आहे. तरीही ही माहिती देण्यासाठी 30 जून 2024 ही अंतिम तारीख मागणारे निवेदन 5 मार्च 2024 रोजी सर्वोच्च न्यायालयाला सादर केल्याचे वृत्त आहे. अशी वस्तुस्थिती असेल तर ती अतिशय धक्कादायक बाब असून सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा अवमान आहे, असा इंडिया आघाडीचा दावा आहे. म्हणूनच ही निदर्शने करण्यात आली आहेत.
शहरातील एका डॉक्टर महिलेस वेगवेगळ्या 15 मोबाईल नंबरवरून वारंवार फोन करून आणि पाठलाग करून त्रास देण्याचा प्रकार घडला आहे. याबाबत पीडित महिलेने राजारामपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून मोबाईल नंबरवरून संशयिताचा शोध सुरू आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील एका डॉक्टर महिलेस अनोळखी मोबाईल नंबरवरून फोन येत होता. सुरुवातीला त्यांनी याकडे दुर्लक्ष केले, मात्र संबंधित व्यक्तीने वेगवेगळ्या नंबरवरून फोन करून त्रास देणे सुरूच ठेवले. लज्जा उत्पन्न होईल अशी अश्लील बोलणे, धमकावणे असे प्रकार त्यांच्याकडून सुरू होते. काही वेळा त्याने पाठलागही केला. मे 2022 पासून सुरू असलेल्या प्रकाराला कंटाळून अखेर पीडित महिलेने राजारामपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी अनोळखी व्यक्तीवर गुन्हा दाखल केला. मोबाईल नंबरवरून संशयिताचा शोध घेण्याचे काम सुरू असल्याची माहिती निरीक्षक अनिल तनपुरे यांनी दिली.
कोल्हापूर येथील फुलेवाडीमधील कारियाई तरुण मंडळाच्या वतीने महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या राधानगरी तालुका उपाध्यक्ष विजय बकरे यांची निवड झाल्याप्रकरणी कोल्हापूर येथील फुलेवाडीमधील कारियाई तरुण मंडळाच्या वतीने आधारस्तंभ सामाजिक कार्यकर्ते रिंकू देसाई यांच्या हस्ते करण्यात आला.
कोल्हापूर येथील फुलेवाडीमधील कारियाई तरुण मंडळाच्या वतीने महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या राधानगरी तालुका उपाध्यक्ष विजय बकरे यांची निवड झाल्याबद्दल कोल्हापूर येथील फुलेवाडीमधील कारियाई तरुण मंडळाच्या वतीने आधारस्तंभ सामाजिक कार्यकर्ते रिंकू देसाई यांच्या हस्ते करण्यात आला. कारियाई तरुण मंडळाचे अक्षय राणे, रोहित अर्जुन, अमोल विंचू, यश सावंत, अमोल भनगे, अध्यक्ष प्रथमेश माने, सचिन सुतार इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
आजच्या टॉप 9 न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटू नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.